नमस्कार, Pushpa's Kitchen marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत विदर्भातील स्पेशल अशी सावजी पाटवडी. तर ही जी पाटवडी आहे ती बरेच जण करतात, पण पाटवडीला कशा प्रकारचं बेसन पाहिजे आहे हे आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. कारण पाटवडीला स्पेशल असं बेसन लागतं, साध्या बेसनापेक्षा स्पेशल अशी बेसनाची पाटवडी इथे तयार केली जाते, सावजी लोकं तयार करतात आणि खूप छान अशी तर्रीदार भाजी तयार होते. आणि मेन म्हणजे ज्या वड्या जे रसामध्ये टाकतात त्या फुटतसुद्धा नाही, कारण बऱ्याच जणांच्या वड्या ज्या आहेत पाटवडीची भाजी असते ती पूर्ण फुटत असते वड्या, तर इथे कोण इथे फुटणार वगैरे नाही आहे वडी आणि खूप छान अशी तर्रीदार भाजी इथे तयार होणार आहे. तरी तुम्ही व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि शेवटपर्यंत बघत राहा, कारण मी इथे सगळं डिटेल तुम्हाला सांगणार आहे. तर इथे बघा, मी इथे सावजी जे सावजी लोकं जे वापरतात बेसन ते पाटवडीसाठी ठोकळ बेसन वापरतात. चांगलं असं ठोकळ असतं, असं गरमरत बेसन असतं, असं खरपूस एकदम, अजिबात चिकन बेसनाची पाटवडी चांगली होत नाही, तर खस खरपूस बेसन पाहिजे असते पाटवडीच्या भाजीला. तर ते घेतलेलं आहे मी तीन ग्लास, छोट्या ग्लासने घेतलेला आहे, कारण दहा लोकांसाठी मला इथे पाटवडीची भाजी तयार करायची आहे. तर कांदे घेतले आहे पाच ते सहा मोठे मोठे बारीक चिरून घेतलेले आहेत. लसण पाकळ्या घेतल्या आहे चांगल्या मुठभर आणि अद्रक घेतलेला आहे, थोडासा तेजपत्ता घेतला आहे तीन चार, एक चमचा जिरा घेतलेला आहे, दोन चमचे धने घेतले आहे. आणि इथे मसाला वाटायसाठी एक मोठा कांदा घेतला आहे उभा चिरून, दोन मोठ्या विलायच्या घेतलेल्या आहे, एक चक्री फूल घेतलेला आहे, मोठी कलमी घेतली आहे एक तुकडा आणि दोन लहान विलायच्या घेतलेल्या आहेत आणि तीन चार इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही अजून एक दोन मसाले वापरू शकता, पण जास्त मसाले चांगले लागणार नाही अजिबात, खूप जास्त मसाला होऊन जाईल. तर एका कढईमध्ये थोडं छोट्याशा कढईमध्ये मी सुरुवातीला मसाले भाजून घेते. तर सुरुवातीला कांदा चांगला परतून घ्यायचा आहे, चांगला याला गुलाबी होतपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि सोबतच मी इथे खोबऱ्याचे तुकडे टाकले आहे तीन चार. खोबरं टाकल्यामुळे छान असा दाटसर रस्सा तयार होतो. तर हे कांदे चांगले आपल्याला परतून घ्यायचे आहे. बघा थोडासा कलर चेंज झाला याचा. तर याच्यामध्ये दोन तेजपानचे पानं बारीक टाकून घेतलेले आहे बारीक करून, सोबतच धने टाकले आहे आणि जिरा टाकायचा आहे, हे सुद्धा भाजून घ्यायचे आहे. आणि दोन तेजपान जे आहे ते मी बाजूला ठेवलेले आहे फोडणी द्यायसाठी भाजी. तर आता कांदे झाल्यानंतरच हे सगळं टाकायचं आहे. तर आता हे सुद्धा थोडंसं होत आहे तोपर्यंत मी इथे मी चक्री फूल टाकत आहे आणि मोठी विलायची टाकलेली आहे, छोट्या विलायची आणि थोडासा कलमीचा तुकडा आणि ह्या तीन चार ज्या लाल मिरच्या आहेत त्या टाकून घेतलेल्या आहेत. आणि त्यांनासुद्धा झाल्यानंतर थोडंसं होऊ द्यायचं आहे आणि नंतरच इथे आलं लसण इथे टाकून घ्यायचं आहे. म्हणजे संपूर्ण मसाला झाल्यानंतरच आपल्याला इथे आलं आणि लसण टाकायचं आहे आणि गॅस बंद करून द्यायचा आहे. आणि हे सगळं थंड झाल्यावर मिश्रण मिक्सरला चांगला मसाला वाटून घ्यायचा आहे थोडंसं पाणी टाकून. तर आता इथे सुरुवातीला आपण बेसन शिजवून घेऊया. तर त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलेलं आहे, जास्त टाकायचं नाही. थोडीशी जिरा मोहरी घातलेली आहे आणि कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता आवर्जून घालायचा आहे, कारण त्याच्याने जे वडी असते तिला छान असा टेस्ट येतो. आणि जे पाच सहा कांदे कापले होते त्याच्यातलाच मी थोडासा मुठभर कांदा घेतलेला आहे भाजी इथे बेसन फोडणी द्यायला.
तर आता हे कांदा चांगला लाल झालेला आहे, परतून घेतलेला आहे. आणि आता जो मसाला मी पूर्ण वाटून घेतला होता, थंड झाल्यानंतर वाटून घेतला होता मिक्सरमध्ये, जे कांदे वगैरेचा संपूर्ण मसाला, त्याच्यातलाच थोडासा मसाला मी इथे टाकलेला आहे. तर तो सुद्धा होऊ द्यायचा, अगदी थोडासा टाकायचा आहे, छोट्या चमच्याने एक चमचा. आणि तो सुद्धा झाल्यावर त्याच्यात हळद, तिखट, थोडासा सावजी गरम मसाला, थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि चांगलं याला मिक्स करून घ्यायचं आहे. इथे थोडंसं तिखट मीठ कमीच टाकायचं आहे, कारण आपल्याला रस्स्याची भाजी करायची आहे, त्याच्यामुळे इथे मी थोडंसं कमी टाकत आहे. तर इथे ज्या ग्लासने मी बेसन मोजलं होतं, बेसन पीठ मोजलं होतं, त्याच ग्लासने इथे पाणी घ्यायचं आहे. म्हणजे जेवढं आपल्याला बेसन मोजलेलं आहे तेवढंच आपल्याला इथे पाणी घ्यायचं आहे. तर मी तीन ग्लास बेसन घेतलं होतं, तर म्हणून इथे मी तीन ग्लास पाणी घातलेलं आहे. थोडंसं जास्त, थोडंसं हलकंसं जास्त टाकलं तरी चालेल, पण जास्त अजिबात नको टाका, नाहीतर मग ते पातळ होईल आणि शिजायला वेळ लागेल. तर आता हे सगळं टाकल्यानंतर इथे चांगलं पाण्याला उकळी आलेली आहे आणि उकळलेल्या पाण्यामध्ये मी इथे हे बेसन टाकून घेत आहे. गॅसचा फ्लेम आपल्याला कमी करायचा आहे पाणी उकळल्यानंतर आणि हे बेसन चांगलं टाकून घ्यायचं आहे. आणि बेसन चांगलं एकजीव करायचे आहे, कारण बरेचदा काय होतं बेसनाला गुठळ्या पडतात आणि मग ते असं बेसन बेसन राहतं, तर अशामुळे काय पाटवडी फुटण्याची शक्यता असते बरेचदा, म्हणून पाटवडी फुटत असते आपली. तर बेसन हे चांगलं मिक्स झालं पाहिजे, हे आपण याची याची काळजी घ्यायची आहे, म्हणजे अजिबात फुटणार नाही आपल्या वड्या. तर बघा, आणि हे जे बेसन आहेत कमीत कमी दहा मिनिट मंद गॅसवर आपल्याला झाकून वाफवून घ्यायचं आहे. मधामधात एक दोन वेळा हलवत जायचं आणि झाकत जायचं असं, आणि संपूर्ण ज्या गुठळ्या वगैरे असतील त्या मोडून घ्यायच्या आहे, म्हणजे आपलं बेसन जे आहे ते चांगलं शिजून जाईल. तर मी इथे दहा मिनिट असं एक एक दोन वेळा मधामधात हलवून घेतलं आणि असं वाफवून घेतलेलं आहे दहा मिनिटासाठी, म्हणजे आपलं बेसन जे आहे चांगलं शिजून. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि पुन्हा इथे पाच मिनिट असंच झाकून ठेवून द्यायचं आहे, म्हणजे बेसन वाफेवर चांगलं शिजून जाईल. तोपर्यंत आपण इकडे भाजीची तयारी करूया. तर एका मोठ्या भांड्यामध्ये मी इथे तेल घेतलेलं आहे, तेल थोडं जास्त घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेजपान टाकलेलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे आणि कांदे संपूर्ण जे होते चार पाच कांदे बारीक चिरले ते संपूर्ण कांदे शिजायला ठेवले आहे. आता जोपर्यंत कांदे शिजत आहेत कमी गॅसवर तोपर्यंत आपण इथे वडी थापून घेऊया, कारण बरा बराच वेळ लागतो कांदे शिजायला, तर तोपर्यंत आपली वडी इथे थापून होते. तर मी ताटाला तेल लावलेलं आहे, तुम्ही ताटाला तेल नसेल लावत तर तुम्ही पाणीसुद्धा लावू शकता ताटाला, त्याच्यामुळे पाण्यामुळे पण वडी जी आहे पटकन निघेल. तर हे जे बेसन आहे ते गरम गरमच आपल्याला पाटवडी थापून घ्यायची आहे, थंड व्हायची वाट नाही बघायची अजिबात. तर ही गरम गरम असल्यामुळे एका भांड्यामध्ये पाणी घेतलं मी एका भांड्यामध्ये आणि हाताला लावत जायचं आहे हाताला आणि असं थापत जायचं आहे, म्हणजे चटका लागणार नाही आणि वडीसुद्धा छान थापून होईल अशी.
तर बघा संपूर्ण हे ताटावर मी थापून घेतलेली आहे वडी. एका ताटावर जर मावत नसेल तर मग तुम्ही दुसऱ्या ताटावरसुद्धा अशी दोन ताटावर वडी थापून घेऊ शकता. आणि हे जे भांड्याला जे बेसन लागलेलं आहे ते अजिबात वाया घालू द्यायचं नाही, ते आपल्याला भाजीत टाकायचं आहे. तर असं पाणी टाकून याला थोड्या वेळेसच संपूर्ण बेसन जे आहे ते साईडचं काढून घ्यायचं आहे आणि याला चांगलं असं मॅश करून घ्यायचं आहे, म्हणजे असं सगळं भिजलं जाईल आणि छान असं हे एकजीव होईल. आणि हेच बेसन जे पाणी आहे ते आपल्याला टाकायचं आहे भाजीमध्ये. तर आता ह्या वड्यासुद्धा मी कापून घेते थंड झाल्यानंतर आणि तिकडे आपलं भाजीसुद्धा कांदेसुद्धा होऊन राहिलेले आहेत. तर ही सगळी तयारी अशी मधातच करून ठेवायची आहे आपल्याला, म्हणजे घाई गडबड होत नाही आणि भाजीसुद्धा लवकर होते, जास्त वेळ लागत नाही. तर बघा अशा पटकन अशा सटसट ह्या वड्या निघत आहे, अजिबात चिपकल्या वगैरे नाही आणि छान अशा रवाळसुद्धा झाल्या. तर तोपर्यंत आपले सगळे वडी तयार झालेली आहे, तोपर्यंत इकडे आपले कांदेसुद्धा परतून झालेले आहे. बघा याचा रंग छान चेंज झालेला आहे. आणि आता जो संपूर्ण मसाला वाटला होता तो आता मी इथे टाकून घेत आहे. एकही मसाला ठेवायचा नाही, संपूर्ण मसाला जो आहे तो टाकायचा आहे, कारण आपल्याला रस्सा थोडासा दाटसर पाहिजे आहे, म्हणून हा संपूर्ण मसाला इथे टाकून घ्यायचा आहे. मिरच्या टाकल्या होत्यामुळे मसाल्याचा कलर थोडासा लाल आला आहे आणि थोडीशी मी इथे कोथिंबीरसुद्धा टाकून घेत आहे, म्हणजे भाजीला छान अशी टेस्ट येईल. तर हे मिक्सरचा भांडा वगैरे धुवून सगळं पाणी मी इथे एका त्या कटोऱ्यामध्येच टाकून दिलेलं आहे, अजिबात वाया जाऊ द्यायचं नाही. आणि आता तिखट टाकायचं आहे, तुम्ही आपल्या आवडीनुसार तुमच्या तिखटानुसार थोडंसं कमी जास्त टाकू शकता, कारण पाटवडीची भाजी थोडी तिखटच असते. तर तिखट टाकून घेतलेलं आहे, हळद टाकायची आणि सावजी मसाला जो आहे माझ्याकडे तो मी टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. भाजीला थोडा रस्सा असल्यामुळे तिखट थोडं जास्त घालायचं आहे, कारण आपण वडीला तिखट कमी घातलं होतं. आणि आता हे संपूर्ण अगदी एक मिनिट होऊ द्यायचं आहे, जास्त वेळ नाही होऊ द्यायचं, पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे असं. आणि छान बघा किती सुंदर असा मसाला आपला दिसत आहे इथे. आणि आता हे जे सगळं पाणी टाकलेलं होतं, पाणी पूर्ण हे कढईमध्ये ठेवलेलं होतं ते सुद्धा ते टाकून घेतलेलं आहे मी. आणि सोबतच मिक्सरचा भांडासुद्धा मी इथे थोडंसं धुवून याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे, म्हणजे दुसरं पाणी नाही टाकलं आपण तरी हेच पाणी भरपूर होऊन जातं. याच्यामुळे काय होते, जो भाजीचा रस्सा जो असतो तो छान असा दाटसर होतो. आणि जर रस्सा जर पातळ झाला असेलच तर काय करायचं, आपल्या ज्या वड्या असतात त्या साईडला थोडे थोडे छोटे छोटे तुकडे उरलेले असतात ते असं मॅश करून इथे टाकून घ्यायचं, म्हणजे इथे छान असा घट्टसर रस्सा तयार होतो. तर असा रस्सा उकळलेला आहे आणि या संपूर्ण वड्या मी जी आहे त्या इथे भाजीमध्ये टाकून घेत आहे. बघा खालून हलवल्या तरी अजिबात जोराने हलवलं तरी अजिबात वडी फुटत नाही, इतकी छान अशी मस्त वडी तयार होते. नाहीतर बरेच जणांची वडी जी आहे ती थोडासा धक्का लागला तरी तुटत असते, फुटत असते. तर अशा प्रकारे जर बेसन चांगलं शिजलं तर अजिबात वडी फुटत नाही किंवा मग असं बेसन बेसन दिसत नाही. तर असं पाच मिनिट ह्या वड्या टाकल्यानंतर पाच मिनिट असं उकडी येऊ द्यायची आहे, शिजू द्यायचं आहे कमी गॅसवर आणि नंतर गॅस लगेचच बंद करून द्यायचा आहे, खूप जास्त असं शिजवायचं नाही याला. तर बघा छान अशी तर्रीदार मस्त अशी आपली भाजी इथे तयार झालेली आहे. सावजीची स्पेशल अशी पाटवडीची रस्सा भाजी तयार झालेली आहे. आणि मेन म्हणजे ह्याचं हे जे बेसन आहे ते खरपूस आहे, त्याच्यामुळे ज्या वड्या ज्या आहेत ह्या अशा रवाळ झालेल्या आहेत आणि खायला देखील अशा छान अशा मस्त लागतात आणि तोंडाला चिपकतसुद्धा नाही. नाहीतर चिकन बेसन असलं तर बरेचदा असे तोंडाला चिकट लागतात. तर म्हणून अशा रवाळ बेसनाची खास अशी सिक्रेट भाजी इथे मी तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. तरी तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.